नांदेड येथील मालेगाव रोडवरील प्रसिद्ध भक्ती लॉन्स मंगल कार्यालयाच्या भव्य पटांगणामध्ये योग महर्षी रामदेव बाबा प्रणीत पतंजली योगपीठ अंतर्गत मोफत योग शिबिर गेल्या 5 महिन्यापासून सुरू असून नांदेडचे पुरस्कार प्राप्त योगगुरू तथा योग शिक्षक सीताराम सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर सकाळी 5 ते 7 पर्यंत अखंड सुरू आहे. या शिबिरातून अनेकांना लाभ होत असून अनेक लोक रोगमुक्त झाले आहेत. विशेषतः या शिबिरास महिलांची लक्षणीय उपस्थिती राहते.
सध्या घरोघरी विविध रोगांनी माणसे त्रस्त आहे. त्यातच ॲलोपॅथी उपचाराने मनुष्य रोगमुक्त होण्याऐवजी अधिक रोगाने त्रस्त होत आहे. यावर जनमान्य असा रामबाण उपाय म्हणजे प्राणायाम. योग साधनेला पर्याय नसल्याने जनमानसात योग साधनेची प्रतिमा घरोघरी निर्माण होत आहे. पतंजली योगपीठ अंतर्गत प्रशिक्षण घेऊन प्रावीण्य प्राप्त झालेले नांदेडचे योगगुरू सीताराम सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली रोजच्या 2 तासांच्या योग अभ्यासात ओंकार, भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम, उज्जैनी, भ्रामरी, उद्गीत, अग्निसार आदी प्राणायाम तसेच सूक्ष्म व्यायाम, धनुरासन, चक्की आसन, मंडूकासन, शशांकासन, गोमुखासन, वज्रासन, अर्धमच्छिंद्रासन, बाह्य प्राणायाम, शलभासन, नौकासन, धनुरासन, भुजंगासन, चक्रीआसन, मर्कटासन, पवनमुक्तासन, शवासन, हलासन, सर्वांगासन, ताडासन, वृक्षासन, चक्रासन, कंधारासन, सेतुबंधरासन, शालेय व्यायाम, सिंहमुद्रासन, हास्ययोग, सूर्यनमस्कार आदी आणि इतर योगासने नियमित घेतले जातात. या शिबिरात योगा आणि प्राणायाम सुरू असताना अभ्यासकांना प्रेरणा दिली जाते, तसेच योगाचे महत्त्व विशद केले जाते. या शिबिराचा लाभ घेऊन अनेक जण शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल, मुतखडा, किडनी, अपेंडिक्स, थायरॉइड, कॅन्सर, गुडघेदुखी, कंबरदुखी, मायग्रेन आणि दुर्धर आजारांपासून बरे झाल्याचे पाहावयास मिळत आहे. या शिबिराचा लाभ अबालवृद्ध नागरिक घेत आहे. या शिबिरासाठी भक्ती लॉन्स मंगल कार्यालयाचे मालक सुमित मोरगे यांनी राष्ट्रीय कार्य आणि कर्तव्य म्हणून मंगल कार्यालयाचे भव्य पटांगण मोफत वापरण्यासाठी दिले आहे. प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Hingoli.